शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हळद चंद्राई पहिला ढोल झालेला आहे आणि इथं बघा पोत्याची संख्या जी आहे पंचावन्न ते साठ किलोचा कट्टा आहे. हळद जड भरते, ही कांडी आहे आणि जो ज्याला जेठा म्हणतो आपण बंडा, तो तिकडं आहे. भरणं चालू आहे, पोते भरणं चालू आहे. कारण तो बाजूला टाकला, कारण आपण त्याला तिकडं हवा पाहिजे उपडण्यासाठी, त्यातला कचरा वगैरे काढण्यासाठी, बुऱ्या काढण्यासाठी त्याला उपणलं, उपणून पोत्यात भरलं आहे आणि भरणं चालू पण आहे. परंतु इथं आपण शेंग भरली आहे, तर शेंग इथं किती पोते भरली पहिल्या टाकीमध्ये आपल्या पॉलिश मशीनच्या, तर आता बघूया. तर इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणीस तीस एकतीस बत्तीस. इथं बत्तीस कट्टे हे साठ साठ किलोचे भरलेले आहेत. तर इथं बत्तीस कट्टे आहेत, तर आपल्याला बत्तीस कट्टे साठ किलोचे, तर सायंत्रिक अठरा एकशे ऐंशी एकशे ऐंशी आणि ते एकशे वीस अठरा अठरा क्विंटल आणि एक एकोणीस क्विंटल, म्हणजे इथं एकोणीस क्विंटल माल आपला इथं तयार आहे. तर आता आपण इथं एकोणीस क्विंटल माल पहिल्या खेपेमध्ये आपण शेंगाचा घेऊन जाऊ आणि घरी आपल्या लावून टाकू, घरी नेऊन ठेवून देऊ. नंतर आपण काही मा हा बत्तीस कट्टा टाकू, नंतर काही बंड्याचा कट्टा टाकू. इथं बंड्याचा पण कट्टा आहे, तर इथं बघूया आपण बंड्याचे कट्टे. इथं आत्तापर्यंत हे पोते भरणं चालू आहे, त्यामुळे बंड्याच्या कट्ट्यामध्ये सुद्धा आपल्याला इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस, हे तीस कट्टे याचे पण आहे. त्याचे बत्तीस कट्टे झाले आणि याचे पण तीस कट्टे. हा तर त्याच्यापेक्षा जड असतो, तरी पण आपण साठ किलो धरू. तर हा तीस कट्टे झाले आणि अजून माल भरणं चालू आहे बंड्याची. तर इथं जेठा बंडा पण चालू आहे. हा भरणं झाल्यानंतर आपण याची पण एक ट्रिप न्यायची आहे आपल्याला, म्हणजे दोन ट्रिप आहेत, म्हणजे याच्यातला अर्धा माल त्याच्यातला अर्धा माल, अशा प्रकारे आपला माल न्यायचा. आणि आपला काही माल इथं शिल्लक आहे त्याच्या खाली, हा पण माल आपल्याला इथं शिल्लक दाखवते. तर हा पण साधारणतः किती कट्टे निघेल हे सांगता येत नाही. हा पूर्ण ढीगच आहे आणि भरपूर माल आहे. आणि पुन्हा एवढाच माल तिथं अजून भरणं चालू आहे, तो पण भरणं चालू आहे. तर अशा प्रकारे आपण पहिली एक खेप घेऊन जाऊ, नंतर दुसरी खेप बघू कशा प्रकारे किती भरते ती. तर आता हा बत्तीस कट्टा आपण शेंगाचा घेऊन जाऊ आणि उरलेल्या जागेमध्ये आपण बंड्याचा कट्टा घेऊन जाणार आहोत.